नमस्कार, मी सोमेश कपाटे, Maza Maharashtra live मध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी लोह्यात शिवसेनेच्या वतीने आंदोलन करण्यात आले. शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावी यासाठी लोहा येथील शिवाजी चौकात शिवसेनेच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात आले.
शेतकऱ्यांची कर्जमुक्ती.
या आंदोलनात शिवसेना नेते भास्कर पाटील पवार, शरद पाटील पवार, गजानन सूर्यवंशी, बालाजी खिल्लारे, बंडू वडजे, भारत पाटील पवार, संजय चव्हाण, कंधार येथील भगवान राठोड, गणेश कुंटेवार, पप्पू सोनकांबळे आदीसह असंख्य शिवसैनिक सहभागी झाले होते.
आज या ठिकाणी शेतकऱ्याची संपूर्ण कर्जमाफी झाली पाहिजे ह्या मागणीसाठी कंधार लोहा शिवसेनेच्या वतीने माननीय आमदार प्रतापरावजी पाटील चिखलीकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हा रास्ता रोको करण्यात आलेला आहे. आमची शासनाला विनंती राहणार आहे की आम्ही वारंवार रस्त्यावर उतरत आहोत तेव्हा तुम्हाला शेतकऱ्याचा कनवळा येत नाही. यापुढे जर तुम्ही आता आमच्या ह्या मागणीवर आमच्या मागण्या मान्य नाही केल्या तर उग्र असं आंदोलन शिवसेनेतर्फे छेडलं जाईल. शेतकऱ्याच्या प्रश्नावर उतरणारी शिवसेनाच आहे. सत्तेमध्ये असलो म्हणून आम्ही काय पाय तळवे चाटणाऱ्यापैकी नाही. शेतकऱ्यासाठी आवाज उठविण्याचं काम हे केव्हाही शिवसेनाच करणार आणि त्यासाठी आमचे सर्व सद शिवसैनिक सदैव तत्पर आहेत शेतकऱ्याच्या प्रश्नावर. कधीही शेतकऱ्याचं कर्ज बिल असेल, कर्ज कर्जमाफी असेल, लाईट बिल असेल, शेतीमालाला भाव असेल, नाफेडचे धान्य खरेदी केंद्र चालू करा आणि शेतकऱ्याला जीवदान द्या. यावेळी या सौम्यपणाने एवढंच सांगणं आहे.
याबरोबरच आजचं बातमीपत्र संपलं. नमस्कार.